गुरुकृपा हीच खरी संपत्ती आहे. ती मिळवण्यासाठी नम्रता, शरणागत भाव आणि सेवाभाव अंगी बाळगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या जीवनाचा प्रवास जर सुरळीत करायचा असेल तर दत्तगुरूंचे हे तीन नियम तुम्ही पाळलेच पाहिजे. चला तर पाहूया ते कोणते नियम. संपूर्ण आयुष्य हा एक प्रवास असतो, जिथे प्रत्येकाला सुख, समृद्धी आणि समाधान हवं असतं. काही लोकांना भरभराटीचं जीवन मिळतं तर काहींना अडथळ्याचं जीवन हे मिळत असतं. हा प्रत्येकांचा प्रवास वेगळा असतो. काहींना आयुष्यात यश आणि आनंद दोन्ही मिळतं तर काहींना खूप मेहनत करूनही काही मिळत नाही. ते सगळं नेमकं का होतं याचं उत्तर दत्तगुरूच्या शिकवणीत आहे. ते पाहण्यापूर्वी आपण आपल्या सर्व परिवारांना दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करते की तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होत, हीच माझी दत्तगुरूच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरू आपल्याला सांगतात की आयुष्य सुंदर बनवायचं असेल तर फक्त बाहेरच्या गोष्टीवर अवलंबून न राहता आपल्या आंतरिक वृत्तीमध्ये बदल करावा लागतो. आयुष्य सेट करण्यासाठी तीन महत्त्वाचे नियम दत्तगुरूंनी आपल्याला शिकवले आहेत. हे नियम पाळले तर कोणताही अडथळा आपल्या आयुष्यात येऊ शकत नाही. संकट आली तरी आपण त्यांच्यावर सहज मात करू शकतो आणि यश, पैसा, समाधान या तिन्ही गोष्टी आपल्या जीवनात टिकवू शकतो. माणसाला काय पाहिजे तर यश, पैसा आणि समाधान. तर पहिला नियम म्हणजे नशिबावर नव्हे तर प्रयत्नावर तुम्ही विश्वास ठेवा. आपल्याला अनेकदा वाटतं की यश अपयश हे नशिबावर ठरतं. काही जण म्हणतात त्यांचं चांगलं नशीब होतं म्हणून ते यशस्वी झाला. पण दत्तगुरूंची शिकवण इथं वेगळंच काहीतरी आपल्याला शिकवत असते. दत्तगुरू म्हणतात की भाग्य घडवायचं असेल तर ते कष्ट आणि योग्य कृतीतून घडतं. फक्त भविष्याचा विचार करून काहीच साध्य होत नाही, तर प्रयत्नांना सातत्य ठेवलं तरच जीवन बदलते. म्हणून नशिबावर विश्वास ठेवू नये. उदाहरणार्थ, एखादा व्यक्ती व्यवसायात सातत्याने अपयशी ठरत असेल तर काही लोक त्याला सांगतात, तुझं नशीबच खराब आहे. पण दत्तगुरू सांगतात की तुझ्या प्रयत्नामध्ये कुठेतरी त्रुटी आहे, काहीतरी चूक आहे. ती सुधारली तर यश नक्कीच मिळेल. यशस्वी होण्यासाठी नशिबावर अवलंबून राहू नका, तर स्वतःच्या सामर्थ्यावर तुम्ही विश्वास ठेवायला शिका. जेव्हा आपण प्रयत्नावर विश्वास ठेवतो तेव्हा आपल्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. आपण परिस्थितीवर मात करण्यासाठी सज्ज होतो. मन नकारात्मक विचारांना थारा देत नाही. तिथे प्रयत्न सातत्याने सुरू ठेवावे लागतात. जिथे प्रयत्न सातत्याने सुरू असतात तिथे नसीबही लवकरच साथ द्यायला लागतं.
त्यामुळे जर आयुष्य सेट करायचं असेल तर पहिला नियम लक्षात ठेवा, नशीब बदलेल याची वाट पाहू नका, तर प्रयत्न करत राहा. आपलं नशीब स्वतः बदलायचं असतं. दुसरा नियम, मनाला शक्तिवान बनवा. कारण मनालाच जिंकला तर जग जिंकलं. ज्याने मन जिंकलं त्याने जग जिंकलं. आपल्या सर्व समस्याचं मूळ हे आपल्या मनातल्या कमकुवत अवस्थेत असतं. मन जर दृढ असेल, बलवान असेल तर कोणतीही अडचण आपल्याला तोडू शकत नाही. पण जर मन दुर्बल असेल तर लहान सहान गोष्टींनी आपण खूपच खचून जातो. दत्तगुरूच्या शिकवणीत सांगितलं आहे की जो स्वतःच्या मनावर विजय मिळवतो तो जगावरही विजय हा मिळवत असतो. मन शक्तिवान बनवायचं असेल तर त्यावर नियंत्रण ठेवायला शिकायला हवं. प्रत्येक दिवशी सकारात्मक विचारांचा सराव करा. नकारात्मक विचार मनात आले की लगेच त्यांना दूर करा. मनाला सकारात्मक बनवा आणि स्वतःला सकारात्मकतेकडे वळवा. आणि मन जितकं शांत आणि स्थिर असेल तितकेच ते तुमच्या यशाचा मार्ग जवळ करते. दत्तगुरूंचे अनेक भक्त कठीण प्रसंगामध्येही आनंदी राहतात, कारण त्यांचं मन शांत असतं. ते संकटामध्ये घाबरत नाही, उलट त्या संकटांना ते संधी मानतात. तुम्ही सुद्धा संकटाला संधी माना. कोणत्याही परिस्थितीत संयम न सोडणं, मन शांत ठेवणं आणि योग्य विचार करत राहणं हा यशस्वी जीवनाचा दुसरा नियम आहे, हे लक्षात ठेवा. तिसरा नियम, गुरुकृपेवर श्रद्धा ठेवा आणि योग्य मार्ग निवडा. कधी कधी जीवनात अशा परिस्थिती येतात की जिथे आपल्याला कोणताही मार्ग सापडत नाही. आपण प्रचंड मेहनत घेतो, प्रयत्न करतो, पण तरीही योग्य दिशा सापडत नाही. तेव्हा गुरुवर विश्वास ठेवा. अशा वेळी अनेक लोक निराश होतात, स्वतःवर विश्वास गमावतात. पण दत्तगुरू सांगतात की अशा क्षणी आतल्या आवाजाकडे लक्ष द्या, शांत चित्ताने विचार करा आणि आत्मशक्ती जागृत करून पुढे जा. इथूनच तुम्हाला मार्ग सापडतो. हीच दत्तगुरूंची खरी कृपा असते, हे भक्तांनी लक्षात ठेवले पाहिजे. अनेक भक्तांना जेव्हा मोठ्या मोठ्या समस्या आल्या तेव्हा त्यांनी दत्तगुरूच्या अंतर्मनातील मार्गदर्शनाचा आधार घेतला आणि योग्य कृती केली. जेव्हा अडथळे आले तेव्हा त्यांनी मागे हटण्याऐवजी धैर्याने पुढे जाण्याचा निर्णय घेतला. अखेर ते यशस्वी झाले. त्यामुळे आयुष्य सेट करायचं असेल तर हा नियम पाळा. गुरुच्या कृपेवर श्रद्धा ठेवा, त्यांचा मार्ग अवलंबा आणि योग्य दिशेने पुढे चालत राहा. या तीन नियमामुळे आयुष्य कसं बदलेल? हे तीन नियम पाळले तर तुमच्या जीवनात नक्कीच मोठा बदल होईल. पहिला म्हणजे प्रयत्नावर विश्वास ठेवला तर अपयश कधीच कायमस्वरूपी राहणार नाही. तुम्ही संकटावर मात करून यशस्वी व्हाल. दुसरा नियम, मनावर नियंत्रण ठेवले तर कोणत्याही परिस्थितीत तुम्ही स्थिर राहाल. संकट आली तरी घाबरणार नाहीत, उलट त्यांच्यावर तुम्ही विजय मिळवणार. तिसरा, गुरुच्या कृपेवर श्रद्धा ठेवलीत तर जीवनात योग्य दिशा मिळेल. तुमचे निर्णय अधिक अचूक होतील आणि आयुष्य अधिक सटूल होईल.
हे नियम फक्त ऐकून किंवा वाचून उपयोगात नाही, तर ते प्रत्यक्षात आणले तरच जीवन बदलेल. दत्तगुरूंची शिकवण ही केवळ विचार करण्यासाठी नाही, तर ती कृतीत उतरवण्यासाठी आहे. आजपासूनच या 3 नियमावर तुम्ही काम करा आणि तुमचं संपूर्ण आयुष्य सेट करा. तर दत्तगुरूंची कृपा तुमच्या सदा सर्वावर राहो. तुम्हाला कळलंच असेल की तुमचं आयुष्य सेट करण्यासाठी तुम्हाला हे दत्तगुरूंचे 3 नियम अंगीकारावा लागतीलच, तरच तुमचं आयुष्य हे सेट होईल. म्हणजे तुमच्या आयुष्यात संकट येणार नाहीत. स्वतःवर विश्वास ठेवा, दत्तगुरूवर विश्वास ठेवा, प्रयत्न करा. प्रयत्नाती परमेश्वर. प्रयत्न करता वाळूचे कण रगडता तेलही गळे, असं संतांनी म्हटलं आहे. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला एक दिवस त्या प्रयत्नाचं फळ नक्कीच मिळणार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.